नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण झटपट होणारा मसाला पीनट पाहणार आहोत, म्हणजे मसाला शेंगदाणे पाहणार आहोत, पण ते उपवासासाठी पाहणार आहोत आपण. जरी उपवास असला तरी खूप चटपटीत खाण्याची काही ना काही इच्छा होते, तर त्याला हा ऑप्शन आपण करणार आहोत. तर चला सुरू करूया मसाला पीनट बनवायला. तर आज आपण मसाले शेंगदाणे करतोय, ते पण उपवासासाठी. तर चला सुरू करूया. आता मसाले शेंगदाणे बनवण्यासाठी मी तर तेल घेतले आणि तेलाचं प्रमाण पहा मी कमी घेतले, खूप जास्त नाही घेतलं. तर कमी प्रमाणात सुद्धा व्यवस्थित तुमचे शेंगदाणे तळून होतात. तर इथं मी शेंगदाणे घेतलेत. आता एक लक्षात घ्या, इथं माझ्याकडे जे शेंगदाणे आहेत ते घरचे आहेत, त्याच्यामुळे लहान मोठा शेंगदाणा आहे. पण शक्यतो जेव्हा तुम्ही जे मसाला शेंगदाणा करण्यासाठी जे शेंगदाणे वापरतात ते एकसारखे असावेत, ते तळायला सोपे जातात आणि व्यवस्थित तळले सुद्धा जातात. जर तुम्ही एकसारखे शेंगदाणे नाही वापरले तर काय होतं, एक शेंगदाणा खूप जास्त तळला जातो आणि एक शेंगदाणा कच्चा राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही मसाला शेंगदाणा करता तेव्हा सारखे शेंगदाणे असावेत. तर चला सुरुवात करूया. तेल व्यवस्थित गरम झाले, आता गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर शेंगदाणे तळून घ्यायचेत. शेंगदाणा तळताना अंगावर येतात हे पण लक्षात घ्यायचं, त्याच्यामुळेच बारीक गॅसवर तळायचे. तर इथे एकदम बारीक गॅसवर मी हे तळून घेतेय. आता बारीक गॅसवर जर तुम्ही शेंगदाणे तळले तर दोन गोष्टी होतात. जसं मी आधी सांगितलं की माझे घरचे शेंगदाणे आहेत, त्याच्यामुळे लहान लहान मोठं शेंगदाणा आहे. बारीक गॅसवर तळल्यावर काय होतं, जे तुमचे लहान मोठे शेंगदाणे असतात ते व्यवस्थित तळले जातात. एक खूप जास्त तळत नाही आणि एक बिलकुलच तळला जात नाही, असा प्रकार होत नाही. तर आता वाजायला सुरुवात झाली आहे पहा. तर तसं वाजायला सुरुवात झाली म्हणजे तुमचे शेंगदाणे तळत आलेत आणि फुटतात सुद्धा. जेव्हा तुमच्या शेंगदाण्यात टट टट आवाज यायला सुरुवात होते तेव्हा तुम्ही शेंगदाण्याचा गॅस बंद करणं महत्त्वाचं असतं, कारण तेल गरमच राहतं, काही थंड होत नाही. नाहीतर तुमचे शेंगदाणे हे ओव्हर फ्राय होतात, ते जळण्याची शक्यता सुद्धा असते. तर चला मी साईडला काढून घेते आता तळलेले शेंगदाणे. तर शेंगदाणे व्यवस्थित तळले गेलेत. आता कितीही केलं तरी तुमचं शेंगदाण्यातलं तेल पूर्ण निघत नसतं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं जेवढं शक्य तेवढं काढायचं आणि साईडला काढून घ्यायचे शेंगदाणे या पद्धतीने. तर चला मी सगळे शेंगदाणे असेच तळून घेते. आज आपण दोन प्रकारचे मसाला शेंगदाणे करणार आहोत. तर चला मी सगळे शेंगदाणे असेच काढून घेते आणि एका घाण्यात सुद्धा तुम्हाला हवे तेवढे शेंगदाणे तळून होतात, कमी तेल असल्यावर सुद्धा.
तर चला काढून घेते साईडला आणि मग आपण पुढं काय करायचं ते पाहणार आहोत. आता इथं माझे सगळे शेंगदाणे तळून झालेत आणि तेल शिल्लक आहे. आता तेल साईडला काढून ठेवायची, बिलकुल काहीच तेल ठेवायचं नाही, सगळं काढून टाकायचं कढईतनं तेल. चला तर मग काढून घेऊया. तर इथे मी आता कढईतलं तेल काढून घेतले आणि तेल काहीच ठेवलं नाही. आता तेल कढई जेव्हा तुमची गरम होते ना तेव्हा साईडचं तेल हे मध्ये जमायला सुरुवात होतो. जेव्हा तेल हे पूर्ण तुम्ही कढईतनं काढलेलं असतं तेव्हा त्या टायमाला मी याच्यात हिरवी मिरची ॲड करते. आता ही खूप तिखट आहे, तुम्ही कमी तिखट टाका म्हणजे ती खाता येते. जेव्हा खूप तिखट मिरची टाकली जाते ना तर ती खाता येत नाही. ही 1 ते 2 मिनिटं असंच परतून घ्यायचं, जे कढईला तेल लागलंय त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने एकदम चटके येऊ द्यायचे ह्याला व्यवस्थित. तर आता इथं ना माझ्या ह्या मिरच्यांना ना पांढरे चटके आले ते व्यवस्थित. त्या टायमाला मी आपण याच्यात तेल बिलकुल नाही ॲड केलं, तर शेंगदाण्याला तेल असतं म्हणूनच ॲड नाही केलं. तर इथं मी हे शेंगदाणे ॲड करते जेव्हा तुमची हिरवी मिरची व्यवस्थित तळली जाते त्या टायमाला. तर इथं मी हे शेंगदाणे ॲड केले, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. हिरवी मिरचीचा पूर्ण स्मेल त्याला लागू द्यायचा या पद्धतीने. आता हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेतल्यावर शेंगदाण्यासोबत थोडंसं मीठ टाकायचं तुमच्या चवीनुसार. नाही पडलं मीठ तर वरनं सुद्धा ॲड करू शकता तुम्ही. तर हे परतून घ्यायचं मीठ टाकल्यावर 1 ते 2 मिनिटं. आणि हे पहिला आपला मसाला शेंगदाण्याचा प्रकार तयार आहे. तर चला साईडला काढून घेऊया. इथं आपला पहिला शेंगदाण्याचा प्रकार झालाय, आता दुसरा करणार आहोत. त्याच्यासाठी तळलेले सगळे शेंगदाणे मी इथं घेतलेत या पद्धतीने. तर हे व्यवस्थित, आणि गॅस बंद आहे माझा सध्या, कारण ऑलरेडी आपली कढई गरम आहे. 1 ते 2 मिनिटं परतून घेतोय कारण थंड झालेत. तर हे परतले 1 ते 2 मिनिटं, त्याच्यानंतर आपण याच्यात टाकतोय लाल मिरची पावडर व्यवस्थित तुमच्या तुमच्या चवीनुसार. त्याच्यानंतरून आपण याच्यात टाकतोय मीठ चवीनुसार आणि त्याच्यानंतर आपण याच्यात टाकतोय पिट्टी साखर. इथं माझ्याकडे 2 चमचे ही पिट्टी साखर आहे, ती ॲड करतोय. आणि हे एकदम व्यवस्थित हलवून घ्यायचं 1 ते 2 मिनिटं, जास्त वेळ नाही. जरी पिठी साखर आता जास्त दिसत असेल तरी सुद्धा जसा जसा वेळ जातो तसं तसं ती कमी होते. तर या पद्धतीने ही आपले मसाला शेंगदाणे तयार आहेत दुसऱ्या टाईपचे. चला तर मग साईडला काढून घेऊया. हे तर उपवासासाठी लागणारे अगदी चटपटीत असे तुमचे मसाला शेंगदाणे तयार आहेत. तर इथं हे तिखट, या साईडला हे तुमचे चटपटीत असे गोड आणि तिखट असे दोन्ही सुद्धा मसाला शेंगदाणे तयार आहेत. उपवास सुद्धा तुमचा अगदी चटपटीत होणार आहे.